प्लास्टिक बंदुकीच्या टोकावर दरोडेखोरांनी 30 तोळे सोनं लुटलं. पुण्यातील प्रकार उघडकीस. पुणे धायरी येथील रायकरमळा परिसरात काळूबाई चौकात असलेल्या श्री ज्वेलर्स या सराफ दुकानावर आज दुपारी सुमारे 2 वाजून 50 मिनिटांनी तिघा दरोडेखोरांनी दहशत निर्माण करत अंदाजे 25 ते 30 तोळे सोन्याचे दागिने लुटल्याची घटना घडली आहे. दुकान मालक विष्णू सखाराम दहिवाल व त्याचा एक कर्मचारी दुकानात उपस्थित असताना ही घटना घडली. सुरुवातीला एका इसमाने दुकानात येऊन सोन्याची चेन दाखवा, सोन्याची चेन द्या अशी धमकी दिली. मालक दागिने दाखवत असतानाच आणखी दोन इसम दुकानात घुसले. तिघांनी मिळून दुकान मालकाला बनावट पिस्तूल दाखवून धमकावले. खेळण्यातल्या बंदुकीचा धाक दाखवला, शिवीगाळ केली व लूट करताना प्रतिकार करणाऱ्या दहीवाल यांना मारहाण केली. दुकानातील सुमारे 30 तोळे सोन्याचे दागिने लुटून दुचाकीवरून पसार झाले. दुकान मालकाने दिलेल्या माहितीनुसार यातील पहिला इसम अंदाजे वयवर्षे 35, लाल रंगाची हाफ टी शर्ट, निळी जीन्स होती. दुसरा इसम अंदाजे वयवर्षे 25 वर्षे, राहणारा काळा टी शर्ट, फुल टी शर्ट, काळी पॅन्ट, डोक्यावर काळी टोपी, तोंड झाकलेला होता. त्यातील तिसरा इसम हा अंदाजे वयवर्षे 25 वर्षे, क्रीम रंगाचा टी शर्ट, पांढरे जीन्स, पांढरे बूट, डोक्यावर खाकी कॅप, पाठीवर काळी बॅग घेऊन होता. याच बॅगेत त्याने सोने भरले. दरम्यान घटनेनंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी भेट देत CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून नागरिकांनी संशयास्पद व्यक्ती आढळल्यास तातडीने पोलीस यंत्रणा कक्षाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.